एका ताईने ना मला ही साडी आणून दिलेली आहे. आता ह्या साडीचं मी कशात कन्वर्ट करणार आहे हे तर तुम्ही बघणारच आहात. त्या मुलीला हा ड्रेस ना लग्नात घालायचा होता आणि मुलीच्या आईचं म्हणणं असं होतं की माझ्याकडे की लग्नात घातल्यानंतर कोणीतरी विचारलं पाहिजे आपल्याला की हा ड्रेस कुठे शिवलाय किंवा कुठून घेतलाय, अशा पद्धतीने शिवाय एवढं मस्त असं फिनिशिंग वगैरे. साधं सिंपल शिवाय जास्त कस्टमाइज वगैरे करायला सांगितलं नव्हतं, कारण चार्जेससुद्धा तेवढेच वाढतात. त्यामुळे ब्लाऊजचा पण पोर्शन मी एकदम प्लेनमध्ये घेतला असता तर तो दोन्ही पण खालचा पण भाग आणि वरचा पण भाग पूर्ण प्लेनमध्ये दिसला असता. त्यामुळे ना मी पदरेचा जो भाग आहे तर त्याच्यामध्ये मी ब्लाऊज शिवून घेतली आणि जे राहिलेले गोंडे वगैरे असतात ना ब्ला सॉरी पदरेला, तर ते वाला मी भाग ना खाली असं अटॅच करून घेतलेले होते. तर खूप छान असं सुंदर एक वेगळाच युनिक असं लुक आलं होतं ह्या ब्लाऊजला. तर सिम्पलच दिसत होतं पण किती भारी दिसत होतं, काहीतरी एक रिचनेसपणा त्या ब्लाऊजमध्ये दिसत होता घातल्यानंतर. आता ती मुलगी व्हिडिओमध्ये यायला लाजत होती म्हणून मी म्हटले थांब बाई असं शूट करून घेते, नाही तर माझी सगळी मेहनत वाया जाईल. आणि हा प्लेट्सवाला घागरा तुम्हाला कसा वाटलाय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला मात्र लाईक करा, चॅनल पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करा. भेटूयात मग पुन्हा, बाय.